नमस्कार. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने रशियात मोठी खळबळ उडवली. त्यांची जी राष्ट्रीय एअरलाईन आहे Aeroflot, ती एका मोठ्या सायबर हल्ल्यामुळे अक्षरशः ठप्प झाली. पन्नासहून अधिक उड्डाणं रद्द करावी लागली त्यांना. ही सगळी माहिती आपल्याला एका लेखातून मिळाली आहे, Aeroflot grounded, cyber warfare strikes Russian airline. तर आज आपण जरा खोलात जाऊया, यामागे कोण होतं, त्यांचा उद्देश काय होता आणि याचे परिणाम काय झाले हे समजून घेऊ.
हो, ही घटना खरंच खूप गंभीर आहे. झालं असं की Aeroflot जी संपूर्ण माहिती प्रणाली आहे ना, ज्यावर त्यांचं सगळं कामकाज चालतं, उड्डाणांचं नियोजन, बुकिंग वगैरे, ती अचानक बंद पडली, निकामी झाली. आणि मग काय, मॉस्कोच्या शरेमेत्योसारख्या मोठ्या विमानतळावर प्रचंड गोंधळ उडाला.
अच्छा, आणि या गोंधळाची जबाबदारी पण लगेच समोर आली, बरोबर? कुणीतरी घेतलं ना लगेच. म्हणजे हे युक्रेन समर्थक हॅकिंग गट आहेत, Silent Crow आणि बेलारूस आधारित सायबर पार्टिसन्स.
हो.
त्यांनी स्पष्टच म्हटलं की हल्ला आम्ही केलाय. आणि का केला, तर म्हणे युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर राजकीय हेतूने.
अगदी.
आणि त्यांचे जे दावे आहेत ना, ते तर म्हणजे थक्क करणारे आहेत.
हं.
त्यांचं म्हणणं आहे की ते जवळपास वर्षभर एरोफ्लोटच्या सिस्टममध्ये होते, आत घुसलेले होते आणि त्यांनी अंदाजे सात हजार सर्व्हर नष्ट केलेत असं ते म्हणतात.
सात हजार सर्व्हर.
बापरे, म्हणजे किती आतपर्यंत पोचले होते हे लोक.
हो, इतकंच नाही तर काही उच्चस्तरीय कर्मचाऱ्यांचे कम्प्युटर्स पण त्यांच्या ताब्यात होते म्हणे, आणि वर धमकी दिली की सर्व प्रवाशांची वैयक्तिक माहिती उघड करू.
पण एक मिनिट, म्हणजे इथे उद्देश पैसे उकळणं म्हणजे खंडणी नव्हता. सहसा सायबर हल्ल्यांमध्ये तेच असतं.
बरोबर पकडलं. इथे तसं दिसत नाहीये. सायबर सुरक्षा तज्ज्ञ आहेत राफे पिलिंग, त्यांचंही मत आहे की हा हल्ला वैचारिक होता, आयडिओलॉजिकल. त्या हॅकर्सनी घोषणा पण दिली, "Glory to Ukraine, long live Belarus." यावरून त्यांचा राजकीय हेतू स्पष्ट होतोय. म्हणजे पैशाऐवजी राजकीय संदेश देण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर, ज्याला आपण हॅक्टिव्हिझम म्हणतो ना, तसा प्रकार आहे हा.
हॅक्टिव्हिझम. आणि रशियन सरकारने काय म्हटलं यावर? क्रेमलिनकडून काही प्रतिक्रिया आली?
हो, आली ना. क्रेमलिनचे प्रवक्ते आहेत दिमित्री पेस्कोव, त्यांनी परिस्थिती बऱ्यापैकी चिंताजनक असल्याचं मान्य केले. क्वाईट अलार्मिंग असं ते म्हणाले, जे खरं तर थोडं अनपेक्षित आहे. सहसा अशा गोष्टी ते लगेच मान्य करत नाहीत.
बरोबर, म्हणजे त्यांनी गांभीर्य ओळखलंय.
निश्चितच. आणि त्यांनी फौजदारी चौकशी पण सुरू केली आहे म्हणे या सायबर घुसखोरी प्रकरणी. म्हणजे त्यांनाही कळलंय की हे प्रकरण साधं नाहीये.
ते सामान्य प्रवासी नाही का?
हो.
लोक बिचारे तासन तास एअरपोर्टवर अडकून पडले होते. रशियाचं जे सोशल मीडिया आहे व्हीके, त्यावर तक्रारींचा नुसता पाऊस पडला होता. अनेकांनी लिहिलं की फ्लाईटसारखी रिशेड्यूल होत होती, पण एअरलाईनकडनं काहीच नीट माहिती मिळत नव्हती.
हो, आणि वॉल्गोग्राडमध्ये तर म्हणे पहाटे साडेतीन वाजल्यापासून लोक अडकले होते, विचार करा.
बापरे.
आणि हा जो त्रास झाला ना सामान्य नागरिकांना, हा काही अपघाताने झालेला परिणाम नसावा कदाचित.
हे हॅकर्सच्या रणनीतीचा भाग असू शकतं की रशियन लोकांमध्ये सरकारबद्दल असंतोष वाढावा, युद्धाची किंमत सामान्य लोकांना पण चुकवावी लागतीये हे दाखवून द्यावं.
अच्छा, म्हणजे हा पण एक उद्देश असू शकतो.
हो, आणि त्यात एअरलाईनकडून संवादच नव्हता नीटसा, त्यामुळे लोकांचा संताप अजून वाढला. एअरलाईनने नंतर दहा दिवसात फेरबुकिंग किंवा पूर्ण परतावा देऊ केला, पण तोपर्यंत नुकसान व्हायचं ते झालंच होतं.
प्रवाशांना झालेला हा त्रास बघता हे सायबर हल्ले किती गंभीर असू शकतात हे परत एकदा दिसलं. आणि खरं तर फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये युक्रेनवर आक्रमण झालं तेव्हापासून अशा घटना वाढल्या आहेत असं ऐकतोय आपण.
अगदी. युक्रेनने तर काय म्हणतात त्याला एक I T आर्मीच उभी केली आहे, ज्यात जवळपास तीन लाख स्वयंसेवक हॅकर्स आहेत म्हणे. आणि हे जे गट आहेत, Silent Crow आणि सायबर पार्टिसन्स, त्यांनी यापूर्वीसुद्धा रशियन कंपन्यांना लक्ष्य केले. दूरसंचार कंपन्या, विमा कंपन्या, अगदी मॉस्को सरकारच्या I T विभागावर हल्ल्याचे दावे त्यांनी केलेत. पण हा जो एरोफ्लोटवरचा हल्ला आहे, हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा आणि परिणामकारक मानला जातोय.
परिणामकारक कारण त्याने थेट हजारो सामान्य रशियन नागरिकांवर परिणाम केला म्हणून.
बरोबर, थेट परिणाम झाला लोकांच्या आयुष्यावर.
पण इतक्या सगळ्या कंपन्या असताना त्यांनी एरोफ्लोटलाच का निवडलं असेल? काही खास कारण?
हाय ना, यात प्रतिकात्मक महत्त्व खूप आहे. एरोफ्लोट म्हणजे एकेकाळी सोव्हिएत संघाच्या प्रतिष्ठेचं प्रतीक होतं. आजही जगातल्या मोठ्या एअरलाईन्सपैकी एक आहे ती. जरी पाश्चिमात्य निर्बंधांमुळे आंतरराष्ट्रीय उड्डाणं कमी झाली आहेत, तरी रशियाच्या अंतर्गत वाहतुकीसाठी ती खूप महत्त्वाची आहे.
हम्म म्हणजे एका मोठ्या प्रतीकावर हल्ला केलाय त्यांनी.
अगदी. अशा मोठ्या आणि महत्त्वाच्या कंपनीवर हल्ला करणं हे एक प्रकारचं मानसिक युद्धतंत्र आहे, सायकोलॉजिकल वॉरफेअर. यातून असा संदेश जातो की रशियाची महत्त्वाची पायाभूत सुविधासुद्धा सुरक्षित नाहीये.
म्हणजे एकंदरीत आपण जे बोललो त्यातून हे स्पष्ट होतंय की एरोफ्लोटवरचा हल्ला हा फक्त एक तांत्रिक बिघाड नव्हता. यामागे युक्रेन युद्धाशी जोडलेले स्पष्ट राजकीय हेतू होते. सामान्य नागरिक त्याचे बळी ठरले आणि सायबर युद्धाचे धोके किती खरे आणि किती मोठे आहेत हे पुन्हा एकदा समोर आलं.
हो, आणि हे आपल्याला आठवण करून देतं की प्रत्यक्ष युद्धभूमी जरी दूर असली तरी सायबर जगातलं युद्ध किती नुकसान करू शकतं. महत्त्वाच्या सेवा, सामान्य माणसांचं आयुष्य हे सगळं कसं वेठीस धरलं जाऊ शकतं याचंच हे उदाहरण आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर एक विचार मनात येतोच. भविष्यात जर असे भूराजकीय संघर्ष वाढत राहिले तर देशांच्या ज्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधा आहेत, म्हणजे वाहतूक, ऊर्जा, बँकिंग, या सायबर हल्ल्यांसाठी आणखी किती असुरक्षित होत जातील आणि सरकारी किंवा असे हे तथाकथित स्वतंत्र गट हे सायबर युद्धाला अजून कोणत्या थराला नेऊ शकतील, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे नक्कीच.